कुंभ राशीच्या लोकांनो सावध रहा. 1 मार्च ते 31 मार्च तुमच्या आयुष्यात भयानक घटना घडणार आहेत. चंद्र राशीच्या संदर्भात केतू 8व्या घरात असल्याने तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी तुम्हाला या आठवड्यात तुमचा आहार सुधारावा लागेल, अन्यथा तुम्हाला अनेक गंभीर आजारांनी ग्रासले जाईल, ज्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. 1 ते 31 मार्च दरम्यान स्फोट होणार आहे. मी तुम्हाला त्या स्फोटापैकी तुम्हाला गुप्त बातमी सांगणार आहे. कुंभ राशीच्या लोकांना तुम्हाला संपूर्ण परिसरात मिठाई वाटावी लागेल. मी एक गुप्त बातमी घेऊन आली आहे. 1 मार्च ते 31 मार्च 2025 पर्यंत संपूर्ण परिसरात तुमचीच चर्चा होणार आहे. मित्रांनो, कुंभ राशी लोकांनो, आज अगदी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या घरातील कोणालाही, अगदी तुमच्या भावालाही हे सांगायचं नाही, कारण हे सत्य काही सामान्य सत्य नाही. जवळच्या लोकांना कळले तर ते तुमचा सर्वनाश करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही. हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक चमत्कार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही सांगणार आहे जे तुम्ही आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितले नाही. त्यामुळे तुम्ही शांत राहा आणि मनापासून ऐका. मित्रमैत्रिणींनो, अगदी शेवटची वेळ चालू आहे. जर तुम्ही अजूनही या चिन्हाकडे दुर्लक्ष केले असेल तर तुम्हालाही देखील ही माहिती नाही की तुम्हाला पुन्हा कधी इतके मोठे संकेत मिळतील. म्हणूनच आज मी तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगत आहे, मित्रांनो, तुमची कुंडली गेली अनेक वर्ष भरलेली होती, पण आता तुमची सर्व दुःख दूर होणार आहेत. मित्रांनो, तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रह आला आहे. तुमच्या कुंडलीत संधी निर्माण होईल तर तुमचे जीवन खूप मोठे होईल. आम्ही तुम्हाला सांगतो की हा योग तुमच्यासाठी तयार होत आहे. हा योग 70 वर्षातून एकदाच तयार होत आहे. याआधी 70 वर्षापूर्वी हा योग तुमच्या कुंडलीत आला होता. कृपया हे समजून घ्या आणि सावधगिरी बाळगा. गेल्या काही वर्षात तुमच्या आयुष्यात झपाट्याने वाढ झाली आहे. तुम्हाला घाबरण्याचीही गरज नाही. आता तुम्हाला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यात जे काही संकट आले होते ते आता दूर होणार आहेत. आम्हाला माहीत आहे की तुम्ही चिंतित आहात. गेल्या 5 वर्षापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रासलेले आहात. तुमच्यावर अनेक शत्रूही खूप वेळा तुम्हाला जादूटोणा करून फसवले आहे, पण तुम्ही कधीच कोणाच्या समोर रडला नाही. आतून मजबूत आहात, कारण तुमचे देव किंवा देवींचे आशीर्वाद हे देवी देवता स्वतः तुमचे रक्षण करत आहेत.
त्यामुळे शत्रू किंवा शत्रू असूनही तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाही. परंतु आज शक्तीच्या या वाईट युक्तीचा आणि त्याच्या जादूचा परिणाम होणार आहे. तुमचे दैनंदिन जीवन, तुमचे दैवी जीवन खूप बदलणार आहे. आता तुम्हाला या तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील आणि म्हणूनच तुमच्या जीवनात गेल्या काही वर्षापासून खूप दुःख आले आहेत. जेव्हा तुम्ही काही विचार न करता तेव्हा नेहमी उलट होते. तुमच्या आणि मित्रांसोबत खूप वाईट होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रस्त झाला आहात. तुमच्या आयुष्यात अनेक दुःख आले आहेत. तुमच्या आयुष्यात अनेक घटना घडवून गेल्या आहेत ज्या तुम्हालाही समजू शकल्या नाहीत आणि तुम्हाला समजत नाही असे अचानक कसं घडलं, असे काही घडायला नको होतं. तुम्ही तुमच्या आयुष्यावर अजिबात रागावू नका. मी आज तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या मिटवणार आहे. मला माहीत आहे की तुम्ही खूप प्रामाणिक आहात. तुमच्या आयुष्यात दुःख आहेत. तुम्हाला कोणीही साथ देत नाही, कोणीही तुम्हाला स्वतःचे म्हणून स्वीकारत नाही. आज मी तुम्हाला या सर्व समस्यांचे समाधान सांगत आहे. तुमच्या आयुष्यात आता सर्व काही सुरळीत होईल. तुम्हाला जे मिळवायचे आहे ते तुम्हाला मिळेल. आता तुम्हाला दुःख लपवण्याची गरज नाही. तुमच्या सुखाची जबाबदारी मी घेतील. तुमच्या ग्रहांमध्ये बदल झाला आहे. येथे 24 तासात तुम्हाला हा बदल तुमच्या डोळ्यांनी दिसेल. हा कार्यक्रम चुकवू नका. हा व्हिडिओ खूप खास आहे, खूप महत्त्वाचा आहे. आम्ही तुम्हाला याहूनही मोठे सत्य सांगू. गेल्या 5 वर्षापासून ही व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू बनली आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप वेळा यश मिळवले आहे. पुन्हा पुन्हा तुम्ही पडला आहात आणि प्रत्येक वेळी तुम्ही तुमच्या नशिबाला दोष दिला आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला वाईट वाटले की माझे नशीब वाईट आहे, नशीब माझ्या बाजूने नाही आणि तुम्ही नेहमीच निराश झाला आहात. तुम्हाला नेहमीच पराभवाला सामोरे जावे लागत आहे. याचं कारण तुमचं नशीब नाही की तुम्ही तुमच्या मेहनतीत कुठलीही कसर सोडली नाही. त्यामुळे नशिबाला दोष देणे थांबवा आणि या व्यक्तीशी तुमचे नाते तोडून टाका. तोच माणूस आहे जो तुम्हाला त्रास देतो. तुम्ही आयुष्यात कोणतेही कारण आनंदी राहू शकता. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे, त्याला फक्त तुमच्या आयुष्यातील दुःख निर्माण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात विनाश कसा आणायचा आहे, तुमच्या जीवनापासून दूर राहणे खूप महत्त्वाचे आहे. ही व्यक्ती दुसरे तिसरे कोणीही नाही, तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे. म्हणूनच मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितले होते की तुमच्या आजूबाजूला तुमचे कोणीही नाही, नाही तुमचा स्वतःचा भाऊही नाही. तर तुमचे हे सत्य आहे का कधी कधी तुमच्या जवळचे लोक तुमच्या जीवाचे शत्रू असतात आणि तुम्ही हे समजू शकत नाही. आज आम्ही तुम्हाला या व्यक्तीचे नाव उघडपणे सांगू, कारण आता तुम्ही खूप काही सहन केले आहे. आम्हाला वाटते की तुम्ही आनंदी राहावे हा आमचा एक उद्देश आहे. तुमच्या जीवनातील दुःख दूर करून आम्ही सर्व शत्रूंना दूर करू शकतो असे सांगत राहू आयुष्यभर कटू सत्य. म्हणूनच सदस्यत्व घेताना कंजूस होऊ नका. बघा, ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नाही, अशी ती व्यक्ती आहे जी रात्रंदिवस तुमच्यासोबत असते, कधी कधी तुमच्या घरी येते. अहो, तो माझा भाऊ आहे, तो माझा मामाचा मुलगा आहे, असा विचार अनेक वेळा तुमच्या मनात आला असेल की हा शत्रू कोण, नातेवाईक माझे नातेवाईक नसावा, ही माझी सदिच्छा आहे की तो माझ्याबद्दल चांगला विचार करेल. परंतु कधी कधी सर्वात मोठा शत्रू लपलेला असतो आणि हेच तुमच्या जीवनात घडते. तुमच्या आजूबाजूला राहणारा कोणताही मकर राशीचा व्यक्ती तुमच्या सर्वात मोठा शत्रू आहे. धनु राशीचा माणूस तुमच्या आयुष्यात खूप दुःख घेऊन येईल. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात वारंवार संकटे आणत असते, पण तुम्ही तुमचे कर्तृत्व चांगले ठेवले आहे. मग आता भगवान शनिदेव नेहमी त्या व्यक्तीला साथ देतात. कोणीतरी सत्य सांगितले आहे की जेव्हा देव देतो तेव्हा तो छप्पर फाड देतो. असा शनिदेव आता शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ देणार आहे. माणसाने फक्त आणि फक्त चांगले कर्मच माणसाच्या बरोबरीने चालले आहे. गेली 5 वर्ष तुम्हाला काही मोठे यश मिळाले नाही, पण सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही कधी कधी कोणाचा वाटा हिसकून घेतला नाही, कोणाशी खोटे बोलून तुम्ही कधीही कोणाचा अपमान हिसकून घेतला नाही. पण तरीही या जगाने तुमची खूप बदनामी केली आहे. या लोकांवर अन्याय झाला आहे, ज्याची काळजी करण्याची गरज नाही. आता एक दिवस अशी घटना घडली पाहिजे की त्यांना त्यांच्या प्रत्येक शब्दाचा पश्चाताप होईल. मग ते तुमच्या पाया पडतील आणि तुमच्या पायाशी येतील, डोक्यावर हात मारून माफी मागतील. ती वेळ तुमची असेल, तोपर्यंत तुम्ही थांबा. धनुराशीची व्यक्ती तुमचे सर्वात मोठी शत्रू आहे. आता तुम्ही बसून विचार करा की तुमच्या प्रियजनांमध्ये कोण आहे ती व्यक्ती तुमच्या आयुष्याच्या मागे लागली आहे. ती व्यक्ती तुम्हाला उद्ध्वस्त करू इच्छित आहे आणि त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात आनंदी व्हावं असे वाटत नाही. तुमच्यासाठी आयुष्य पुढे जाणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच तुमच्या शक्तीला फक्त या लोकांना टाळावे लागेल.
या एका व्यक्तीची काळजी घ्या, नाहीतर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. त्याचवेळी देव तुम्हाला 24 तासात 3 मोठी चिन्ह देणार आहे की आता तुमच्यावर माता राणीचा आशीर्वाद येणार आहे. तुमच्या आयुष्यात संपत्तीचे पाऊस पडण्याची शक्यता वाढलेली आहे. भरपूर पैसे येतील. एका ठिकाणाहून नाही तर वेगवेगळ्या ठिकाणाहून तुमच्या आयुष्यात पैसा येण्याची शक्यता आहे, ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल, तुम्ही याचा विचार केला नसेल. आता जे काही तुमच्या हातात आहे आयुष्यात ते येणार आहे. तुम्हाला आमच्याकडून एक गोष्ट स्वीकारावी लागेल, ती म्हणजे तुमच्या यशाबद्दल हुशारकी मारू नका. तुमच्या आयुष्यात एखादी छोटीशी आनंदाची बातमी आली तर थोडासा आनंदही तुमच्या आयुष्यात येईल. तुमच्या आयुष्यातला आनंद वाटून घेऊ नका, तो आनंद तुमच्या मनात ठेवा. आणि जर तुम्ही तुमच्या जगाला तुमच्या आनंदाबद्दल लोकांना सांगाल तर तो आनंद तुमच्या आयुष्यात कधीही टिकणार नाही. म्हणूनच हे तुम्हाला समजूतदारपणे आणि शांततेने समजून घ्यावे लागेल. तुमच्या दुःखाला कोणीही जबाबदार नाही. पुढची चूक जी तुम्ही पुन्हा पुन्हा कराल म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनात जे काही महत्त्वाचे असेल ते सर्वांसोबत शेअर करू नका. पण जेव्हा तुम्ही लोकांना सांगाल आनंदाबद्दल, मग जग वेगळं होईल आणि आर्थिक चिंतेत होईल की तो आनंदी कसा आहे, त्याच्या आयुष्यात हे काम कसे झाले आहे. मग ते आपल्याला कामात दोष देण्याचा प्रयत्न करतील, तुमचे काम आणि तुमचे आयुष्य खराब करण्याचा प्रयत्न करतील, ते नवीन समस्या निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला कोणत्याही गोष्टी समजून घेणार नाहीत. तुम्हाला या गोष्टी आयुष्यातून कधीच कळणार नाहीत. म्हणूनच अशा लोकांना वेळेत सोडणे फार महत्त्वाचे आहे. ज्यांना तुमची सर्वात जास्त काळजी असते असे लोक आहेत जे तुम्हाला जीवनात पुढे जाण्याची इच्छा ठेवत नाहीत. आता बरेच लोक आम्हाला मदतीसाठी विचारत आहेत, गुरुजी आपण चिन्ह कसे ओळखू? देव आपल्याला एक चिन्ह देत आहे, हे कसे समजेल? ते चिन्ह चांगले आहे की वाईट आपल्याला कसे कळेल? अनेक प्रकारचे चिन्ह आहेत. काहीतरी चांगले होणार आहे. आपल्या जीवनात जरी असे घडले तरी आपल्याला अनेक चिन्हे मिळतात आणि काहीतरी वाईट घटना घडतात, तरीही आपल्याला निश्चित न मिळता तेव्हा त्या गोष्टी समजून घेतल्या जातात. इतकी मोठी चिन्ह आपल्याला लहान जीवनात सापडत नाहीत, कारण हे चिन्ह अगदी भिन्न प्रकारचे असतात. संपत्ती मिळण्याचे पहिले लक्षण म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी गाई माता दिसेल. हे चिन्ह आपण एकदा पाहतो पण दिसत नाही. असे समजा की हे चिन्ह नाही, हे वरील व्यक्तींचे हावभाव आहेत. हे काय आहे समजले नाही, परंतु तुम्हाला या गोष्टी समजून घ्याव्या लागतील.
की येत्या 24 तासात तुम्हाला असं काही प्रकार दिसला तरी संकेत त्याला किरकोळ समजू नका. हे चिन्ह समजले म्हणजे भगवंतांचा सरळ आशीर्वाद आहे. हे चिन्ह म्हणजे देवाची सर्व कृपा आहे आणि हे देवाला तुमचे जीवन आनंदाने भरायचे आहे आणि देवाला तुमच्या सर्व दुःखांवर मात करायचे आहे. जेव्हा तुम्हाला या गोष्टी समजतील तेव्हा तुम्हाला आयुष्य समजेल की तुमच्या आयुष्यात कसे आहे, तुमच्या आयुष्य आनंदानं भरलेले आहे, तुमच्या आयुष्यात पैसा खूप आहे, ज्यामुळे गेल्या काही वर्षात तुमच्याकडे खूप काही अडचणी आल्या आहेत. पण अडचणी अशी आहे की तुमच्याकडे आलेले पैसे थांबलेले नाहीत. तुम्ही कमावलेला पैसा फार काळ तुमच्या पाठीशी उभा राहू शकला नाही. तो पैसा तुमच्यापासून एक वेगळा प्रकारे दूर गेला आहे आणि त्यामुळे तुम्ही अस्वस्थ झाला. आज यामुळे अडचणी आल्या आहेत तुमच्या आयुष्यात. पण बेटा, आता तुझ्या आयुष्यात पैसाही येईल, आनंदही येईल आणि सर्व गोष्टी स्वप्न पूर्ण होतील ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नव्हता आणि तो पैसा तुमच्या पाठीशी उभा राहील. पण तुम्हाला हे समजून घ्यायचे आहे की या गोष्टी जितक्या गुप्त ठेवता येतील तितक्या गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमचा आनंद फक्त तुमच्या हातात आहे. जर तुम्ही तुमच्या मनाने दुःखी असाल तर तुम्ही कधीही आनंदी होऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल. त्यामुळे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी उत्साहात साजरी करायला सुरुवात करा, मग आनंद घ्यायला सुरुवात करा. अशा प्रकारे जीवन आनंदी होते तुमच्या. मग तुम्हाला दिसेल की तुमच्या जीवनातील समस्या कशा आहेत, परिस्थिती कशी बदलेल आणि तुमच्या सर्व युक्त्या कशा आहेत. क्षणार्धात तुम्ही आनंदी राहता. आम्हाला माहिती आहे की गेल्या काही वर्षापासून खूप मेहनत केली आहे, परंतु काही लोकांमुळे तुम्हाला यश मिळाले नाही आणि आता तुम्ही तुम्हाला या लोकांची सत्यता सांगितली आहे. लोकांनी स्वतःला ओळखले आहे. आता तुम्ही वेळीच डोळे उघडा आणि या लोकांना आमच्यावर सोडा, तर तुमचे जीवन एक प्रकारे सुधारेल. आता तुम्ही वेळीच डोळे उघडा. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.